नमस्कार, आर न्यूजच्या बुधवार दिनांक वीस डिसेंबरच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले. आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. महामार्गावरील खड्डे भरण्याची कार्यवाही आठवड्यात होणार. संकेश्वर बांदा महामार्गासह इतर मागण्या प्रशासनानं केल्या मान्य. आजरा अन्याय निवारण संघाच्या नेतृत्वाखाली बैठकीचं केलं होतं आयोजन. विनोदाला विषय नसतो तर प्रत्येक विषयात विनोद दडलेला असतो. झी टॉकीज फेम एकपात्री कलावंत अजित कुमार कोष्टी यांचं प्रतिपादन. गडहिंग्लज नगर परिषदेच्या व्याख्यानमालेत हसवणूक या विषयावर गुंफलं दुसरं पुष्प. तेरणी मराठी विद्यामंदिर शाळेचे केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेत धवल यश. कबड्डी आणि खो खोमध्ये मुलांचा संघ प्रथम, मुलींच्या कबड्डी संघानं मिळवला द्वितीय क्रमांक. वैयक्तिक क्रीडा प्रकारातही मुलींनी मारली बाजी. नांगनूर इथं ब्युटी पार्लर प्रशिक्षण कार्यक्रमाची सुरुवात. नांगनूर ग्रामपंचायत आणि Anand educational social and cultural society यांच्या वतीनं आयोजन. पंचवीस डिसेंबरपर्यंत चालणार प्रशिक्षण कार्यक्रम. हसूर सासगिरी इथं विकसित भारत संकल्प यात्रेचं उत्साहात स्वागत. केंद्र सरकारच्या विविध योजनांची देण्यात आली माहिती. विविध योजनांच्या लाभार्थ्यांनी व्यक्त केलं मनोगत. महागाव येथील महात्मा फुले विद्यालयाच्या अथर्वी दिवटेचे निबंध स्पर्धेत यश. सिम्बॉयसिस स्कूल हरळी इथं आयोजित केली होती स्पर्धा. द्वितीय क्रमांक पटकावत शाळेचा केला नावलौकिक. आणि संभाजीराव माने कॉलेजच्या विशेष श्रमसंस्कार शिबिरास मल्लिग्रे इथं प्रारंभ. विद्यार्थ्यांनी गाव परिसराची श्रमदानातून केली स्वच्छता. राष्ट्रीय सेवा योजनेच्या वतीनं शिबिराचं आयोजन.